नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrowon dot com dot Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रो, आज Agrowon dot com dot Marathi प्रामुख्याने जी चर्चा आपण करणार आहोत तर कांदा लागवड कशी करावी आणि जास्तीत जास्त उत्पादन कशा प्रकारे घ्यावं या अनुषंगाने चर्चा करणार. आता मित्रो, कांद्याची जी काही लागवड आहे तर ही विविध महिन्यामध्ये जवळपास वर्षातून चार वेळा केली जाते. आता पहिली लागवड जी होते ती हळवा कांद्याच्या माध्यमात होते, दुसरी जी लागवड होते ती साधारणपणे पोळ कांद्याच्या माध्यमात होते, तिसरी लागवड जी होते ती रांगड्या कांद्याच्या माध्यमात होते आणि चौथी जी लागवड होते ती उन्हाळ कांद्याच्या माध्यमात. आता मित्र, हे जे हळवा कांदा आहे तर याचं बियाण्याचं जे काही रोप आहे म्हणजे जे बियाणं आहे रोपासाठी हे मे मध्ये टाकावं लागतं. जो पोळ कांदा येतो याचं बियाणं जून जुलैमध्ये आपल्याला टाकावं लागतं. त्याच्यानंतर जो रांगडा कांदा येतो त्याचं आपल्याला ऑगस्ट सप्टेंबरमध्ये बियाणं टाकावं लागतं रोपवाटिकेसाठी. आणि जो काही उन्हाळा हंगामाच्या कांद्यासाठी विचारात आपण जो घेतो तर त्याच्यासाठी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आपल्याला रोपवाटिकेमध्ये त्या रोपाची व्यवस्था करून त्याच्यानंतर पुनर्लागवड करावी लागते. आता रोप टाकल्यानंतर साधारणपणे दीड महिन्यापासून दोन महिन्यापर्यंत रोप लावणीस येतं. अशा हिशोबाने आपल्याला या चारही प्रकारे ज्या लागवडी आपण करतो तर याचं नियोजन आपलं किमान पंचेचाळीस दिवस आधी असलं पाहिजे. आता मित्र, आपण एक्सपेशली उन्हाळा कांद्याबद्दल बोलतोय म्हणजे रब्बी कांद्याबद्दल बोलतोय, तर याच्यामध्ये साधारणपणे पुन्हा फुरसुंगी किंवा मग N two four one light रेडमध्ये, त्याच्यानंतर प्रशांतमध्ये जे फुरसुंगी येतं आणि अन्य प्रकारे पुन्हा फुरसुंगीच्याच माध्यमामध्ये अन्य कंपन्या आपल्या आपल्या परीने आपल्या आपल्या नावाने बियाणं. मुद्दा एवढाच आहे की कांद्याची लागवड कशी केली गेली पाहिजे. तर आता मित्र, या ठिकाणी साडेचार फुटी बेडवरती ऊसात आंतरपीक म्हणून हे कांदे लावलेले आहेत. आता मित्र, या बेडवरती जर आपण या पद्धतीने जर रान तयार केलं, आता या ठिकाणी पूर्णपणे हे जे बेड आहेत व्यवस्थितपणे हवार करून इथे हे रोप लावण्यात आलेले आहे. आता मित्र, ज्या वेळेस आपण कांद्याची लागवड करतो तर वाफ्यामध्ये, सरीमध्ये आणि बेडमध्ये, पण या हंगामामध्ये जर आपल्याला कांदे प्लस ऊस म्हणजे एक ड्वेल नेचरमध्ये आपल्याला दोन्ही पिकं साधता येतात, खूप चांगल्या पद्धतीने येतात आणि दोन्ही पिकावरती कुठला परिणाम होत नाही, हे शाश्वत खरं आहे. म्हणून साठी जर आपण कांद्याची लागवड ही बेड सिस्टममध्ये, मग ओपन फील्डला जरी म्हणलं तुम्ही डायरेक्ट बुवा कांदाच करायचा आहे, पण साडेचार फुटाच्या बेडवरती जर तुम्ही व्यवस्थितपणे बेड हवार करून लागवड केली आणि ड्रीप टाकून दिलं तर खूप चांगल्या पद्धतीने कमीत कमी तीस टक्के उत्पादन वाढवण्यासाठी आपल्याला मदत होते. आता मित्र, हे जे काही कांदा आपण करतो तर आता हे झालं समजा सरीत लावला तर काय होईल, तर सरीत लावला तर एक कांदा मोठा एक कांदा छोटा होतो. वाफ्यात जर लावला तर समप्रमाणात सारखा माल निघतो, पण बेडमध्ये सारखा माल निघून मालाची साईज चांगली होते. विशेष करून बेडमध्ये जो पोकळपणा त्याला कांद्याला मिळतो तो वाफ्यामध्ये मिळत नाही आणि म्हणून साठी बेडचा जर अवलंब आपण केला तर उत्पन्न वाढीसाठी निश्चितपणे आपल्याला तो फायदेशीर ठरतो. आता रोपवाटिकेमध्ये ज्यावेळेस आपल्याला या कांद्याचं बियाणं निर्माण करावं लागतं, आता बऱ्याचशा प्रमाणात लोकांनी पेरण्या केलेल्या आहेत, पण पेरलेला कांदा हा समप्रमाणात एकसारखा माल निघत नाही. आता बऱ्याचशा लोकांचं असं म्हणणं आहे की लावण्यापेक्षा पेरलेला कांदा त्या पद्धतीने बा जादा येतो, तर माहीत नाही, पण पेरलेल्या कांद्यापासून रोपवाटिकेत रोप तयार करून जर कांदा लावला तर शाश्वतपणे आपण उत्पन्नापर्यंत पोहोचू शकतो. आपली जमीन गुत्ते, आपली खतं गुत्तात, आपलं पाणी गुत्तं, आपले श्रम गुत्तात, म्हणून साठी शेती ही परफेक्ट केली पाहिजे. आता वेळ साधूपणाने बऱ्याचशा लोकांनी पेरून घेतले हरकत नाही, पण पेरलेला कांदा मेंटेन करायला खूप सारा त्रासदायक ठरतो. म्हणून साठी रोपवाटिकेत जर रोप तयार करून आपण कांद्याची लागवड केली तर ही कधी पण फायदेशीर ठरते. आता याच्यामध्ये लागवडीचा खर्च जवळपास दहा हजाराच्या आठ हजाराच्या आसपास येतो, पण मित्रांनो या ठिकाणी जर मालाची क्वालिटी आली नाही तर भाव तेवढे पडतात आणि तेवढे पैसे त्या पद्धतीने आपले कमी होतात. प्रत्येक या गोष्टीला दोन दोन बाजू आहेत. चला ठीक आहे, काय हरकत नाही. आता वेळेअभावी आपल्याला पेरावं लागलं, पावसामुळे आपल्याला रोप त्या पद्धतीने टाकता आले नाही किंवा टाकलेले असताना त्या पद्धतीने रोप राहिले नाही, चला काय हरकत नाही. कांद्यामध्ये निवड करताना मी कुठलीही जाहिरात करत नाहीये, पण आजपर्यंत Agrowon dot com Marathi मी आजही हे सांगेन की Prashant seed it is one of the best seed, म्हणजे एक्सपेशली इन कांदा. तर मग प्रशांतचं जर बियाणं असेल तर चांगल्या पद्धतीने कांद्याचा उठाव मार्केटमध्ये राहतो, कांद्याची साईज चांगली येते, विशेष करून त्याचा रंग चांगला असतो आणि टिकाऊ क्षमता त्या पद्धतीने आहे. आता विद्यापीठाकडं एन टू फोर वन आहे लाईट रेडमध्ये, तो एक इटकरी कलरमध्ये चांगला कांदा आहे, पण भाव थोडेसे कमी येतात, पण तो साठवणूक क्षमतेला जादा जातो. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही कांद्याचं बियाणं ज्यावेळेस आपला रोपवाटिकेत टाकायचा विचार कराल त्यावेळेस बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे आणि जवळपास प्रति किलो जवळ नाही काही तर डायथेनियम पंचेचाळीस पाच ग्रॅम म्हणजे पंधरा ग्रॅम एक किलोला चोळणं गरजेचं आहे, जेणेकरून उगता क्षणी त्याची मर होत नाही. आणि त्याच्यानंतर उगल्यानंतर तर आपण त्याच्यावरती त्या पद्धतीने या सगळ्या गोष्टींची ट्रीटमेंट करणारच आहोत, पण उगता क्षणी जर मर झाली तर रोप पातळ होतं आणि म्हणून साठी डायथेनियम पंचेचाळीस जर आपण चोळून त्याला रोप टाकलं तर चांगल्या पद्धतीने व एकदम मेंटेनेबल रोप आपलं येऊ शकतं. कांद्याच्या बाबतीत जमीन ही सुपीक पाहिजे, विशेष करून मध्यम ते भारी जमीन पाहिजे आणि तिला जवळपास भलं मग हिरवळीचं खत द्या ढेंचेच्या तागाच्या माध्यमात किंवा मग सेंद्रिय खत ज्याला शेणखत म्हणूया आपण, किमान पंधरा ते वीस टन पाहिजे.
जेणेकरून कांदा चांगल्या पद्धतीत फुगला जातो, कांदा चांगल्या पद्धतीने येतो. आता बरीचशी मंडळी सेंद्रिय खत टाकायच्या भानगडीत पडत नाही, रासायनिक खतावरच आणण्याचा प्रयत्न करते, त्याला काय हरकत नाही, पण त्याला एक पर्याय मग गांडूळ खताच्या माध्यमात कमीत कमी एकरी एक टन तरी आपण टाकावं, किंवा मग कोंबडी खत प्युअर जर असेल तर एकरी वीस गोण्या कमीत कमी असाव्या, नाही तर चाळीस गोण्या टाकल्या तर खूप चांगल्या पद्धतीने येऊ शकतो. या ठिकाणी हे जे काही आपण एवढा जो पट्टा लावलेला आहे हा पूर्णपणे सेंद्रिय असा एक डेमो चालू आहे. विशेष करून या ठिकाणी कोंबडी खतावरच हे पूर्ण कांदे आणण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न आहे. आतापर्यंत याला रासायनिक मात्रा कुठली आपण सबमिट केलेली नाही. आता मित्रांनो, जर आपण या पद्धतीने आणि रासायनिक खताच्या बाबतीत बोलायला गेलं तर साधारणपणे चाळीस वीस वीस म्हणजे चाळीस किलो नत्र लागतं, वीस किलो स्फुरद लागतं, वीस किलो पालाश लागतं आणि दहा किलो सल्फर म्हणजे गंधक लागतं. आता ज्या वेळेस तुम्ही हे रान कोट कराल त्याच वेळेस त्या रानामध्ये साधारणपणे व त्या मात्रेने फक्त नत्र तुम्हाला पन्नास टक्के द्यायचं आहे. पन्नास टक्के नत्र तुमचं तणनाशक मारून झाल्यानंतर एक महिन्याने साधारणपणे राहिलेलं जे काही वीस किलो नत्र आहे ते एक महिन्याने द्यायचं आहे. म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये तुम्हाला वीस वीस वीसची मात्रा सबमिट करायची, वीस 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 आणि दहा अशा पद्धतीने सबमिट करायची आणि एक महिन्याने तणनाशक समजा गोल मारून झालं तर त्याच्यानंतर तुम्हाला राहिलेलं वीस किलो नत्र द्यायचं आहे, म्हणजे एकरी एक गोणी युरिया द्यायचं आहे. आता मित्रांनो, ज्यावेळेस रोप वाटिकेमधून रोप आपण आणून लावणार आहोत त्यावेळेस त्याच्यावरती साधारणपणे जी काही प्रक्रिया आहे रोप उपटल्यानंतर तर किमान बावीस तीन साधारणपणे लिटरला एक ते दीड ग्रॅम घेऊन त्याच्यात एक ते दीडच ग्रॅम सा एम एल साधारण मोनोक्रोटोफॉस घेऊन ते पाणी करून ते कांद्याचं रोप त्याच्यात बुडून जर लागवड केली तर खूप चांगल्या पद्धतीने हे कांदे यायला मदत होते. कांदे कुठल्याही प्रकारे डॅमेज होत नाही आणि सुरुवातीच्या काळामध्ये त्यांच्यामध्ये मर होत नाही. आता बीज प्रक्रिया झाली, कांदे उपटल्यानंतर बा जसं बावीस तीन आणि मोनोक्रोटोफॉसमध्ये बुडून लावले तर व्यवस्थितपणे त्यांचं मेंटेनन्स होतं, खतं झाली. आता मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही पुनर्लागवड कराल तर त्यावेळेस पाण्याचं नियोजन लागलीच असलं पाहिजे. कोरड्यात जर लावणार असाल तर पहिलं रान वल्ल करून घ्यायला पाहिजे स्प्रिंकलरनी, जेणेकरून लावलेली मुळं डायरेक्ट कोरड्यात जाणार नाही, वाळणार नाही. आणि त्याच्यानंतर स्प्रिंकलरच्या सहाय्याने म्हणा, ड्रिपच्या सहाय्याने म्हणा आपण पाणी देणारच आहोत. पण बेडवर जर आपण करणार असू तर पहिलं एक थोड्या वेळ की होईना चांगल्यापैकी बेड चांगल्यापैकी नरम होईल अशा पद्धतीने पाणी सोडून देणे. त्याच्यानंतर वापसा आली का कांद्याची लागवड चालू करणे, त्याच्यानंतर लागवड झाली का त्याच रात्री त्याच दिवशी त्या पद्धतीने त्यांना पाणी देणे. आता मित्र पुढे संगोपनाचा भाग येतो. आता तणनाशक मारून झाल्यानंतर तर शेत आपल्याला निंदून व्यवस्थित ठेवावं लागतं. त्याच्यानंतर साधारणपणे एकवीस दिवसानंतर असं धरूया आपण की जे काही पाणी देण्याचं नियमितपणा आहे तो आठ ते दहा दिवसांनी जमिनीचा मगदूर बघून त्या पद्धतीने पाणी नियमित दिलं पाहिजे, जेणेकरून त्याच्यात जोड कांद्याचं प्रमाण जन्मत नाही, कांदे एकसारखे यायला मदत होते. कांद्यामध्ये म्हणजे जे काही व्हेरियस म्हणजे स्ट्रक्चर ज्याला म्हणूया आपण की वेगवेगळ्या पद्धतीने कांदा जन्मण्याचं जे काही प्रमाण आहे ते अनियमित पाणी देण्यामुळं होतं. तर पाण्याची नियमितता ठेवायची आणि बारा ते पंधरा दिवसांनी साधारणपणे एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक सूक्ष्म अन्नद्रव्य घटक ज्याला आपण मायक्रोन्यूट्रियन्स म्हणू, तर अशा पद्धतीने दर बारा ते पंधरा दिवसाला कीटकनाशक बदलून, बुरशीनाशक बदलून, आलटून पलटून त्या पद्धतीची फवारणी आपण केली पाहिजे. आता कीटकनाशक काही एक एम एल एक लिटरला चालतात, काही दोन एम एल एक लिटरला चालतात. तर जे काही आपण कीटकनाशक वापरणार आहोत त्याची चौकशी करून त्या पद्धतीने त्याची मात्रा वापरायची. बुरशीनाशक साधारण लिटरला तीन ग्रॅम म्हणजे साधारणपणे लिटरला दोन ते तीन ग्रॅम म्हणजे वीस लिटरच्या पंपाला पन्नास ते साठ ग्रॅम आणि मायक्रोन्यूट्रिएंट साधारण वीस लिटरच्या पंपाला वीस ग्रॅम. त्याचबरोबर प्रत्येक महिन्याला तुमची फवारणी ही झाल्यानंतर कीटकनाशकाच्या किंवा रोगाच्या माध्यमातली फवारणी झाल्यानंतर चार ते पाच दिवसांनी पहिल्या महिन्यात एकोणीस एकोणीस एकोणीसची फवारणी द्यायची. साधारणपणे एक किलोचा पुडा भेटतो, त्याचे दहा पंप केले दोनशे लिटर पाणी होऊन जातं, विषय संपून जातो. त्याच्यानंतर झिरो बावन्न चौतीस दुसऱ्या महिन्यात आणि तिसऱ्या महिन्यात झिरो झिरो पन्नास अशा पद्धतीने तीन फवारण्या ह्या आपण जर एक्सटर्नल म्हणजे याच्या व्यतिरिक्त खतांच्या या रासायनिक खताच्या व्यतिरिक्त जर स्प्रेमधून दिल्या तर खूप चांगल्या पद्धतीचे परिणाम कांद्याच्या उत्पन्नाच्या दृष्टीने आपल्याला मिळतात. आता मित्र, कांद्याचं जे काही लाईफ आहे ते साधारणपणे एकशे दहा ते एकशे चाळीस दिवसामध्ये कांदा जवळपास म्हणजे काढणीस तयार होतो. आणि विशेष करून जर इतकं सिस्टमॅटिक पद्धतीने आपण कांद्याचं पीक आणलं तर खूप चांगल्या पद्धतीचं ॲव्हरेज कमीत कमी बारा टनापासून अठरा टनापर्यंत आपल्याला कांदा हा मिळू शकतो. फक्त कांदा करताना हळवा केला, रांगडा केला किंवा मग आपला पोळ कांदा केला, पण या सगळ्या कांद्यापासून आजपर्यंत परीक्षित असा एक स्टडी आहे की जर उन्हाळ कांदा केला किंवा रब्बी हंगामातला कांदा केला तर हा सगळ्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरतो. कारण का तर कांदा आता हे जमिनीत वाढणारे पीक आहे कंदमुळांसारखं, विशेष करून याला त्या प्रमाणातला जो काही वातावरण पाहिजे किंवा साधारण नोव्हेंबरच्या आसपास, ऑक्टोबर ते नोव्हेंबर थंडी हळूहळू सर सुरुवात होते सुटायला आणि डिसेंबर जानेवारीमध्ये जादा प्रमाणात सुटते. त्यावेळेस कांद्याचं पोषण चालू असतं, त्यावेळेस त्याला थंडीची आवश्यकता असते आणि ज्यावेळेस परिपक्व होतं त्यावेळेस उन्हाळ्याचं तोंड समोर लागतं, म्हणजे कांद्याचीही फुगवण होते, वातावरणही साथ देतं, शेतकरी तोट्यात जात नाही आणि कांद्याचं उत्पन्न चांगले येतं. अवेळी केलेली पिकं हे उत्पन्नाला त्या पद्धतीने येत नाही आणि त्याच पद्धतीने त्याच्या पद्धतीने तेवढं उत्पन्न आलं नाही तर निश्चितपणे आपण जेवढे श्रम करतो त्याचा मोबदला आपल्याला मिळतो. तर मित्रांनो, करताना फक्त सीजनेबल पिकं करा. आता बरीचशी मंडळी सोयाबीनही करू राहिली उन्हाळ्यात, तयारी आत्तापासूनच चालू झाली, म्हणजे काही लोकांनी सोयाबीन पेरले, काहींच्या फुलात मी बघतोय. तर निसर्गाच्या विरोधात जाऊन काही करणं हे निश्चितपणे उत्पन्नाच्या दृष्टीने घातक ठरतं, हा पूर्वपात अनुभव आहे. म्हणून साठी व्यवस्थितपणे डोकं लावून आता या ठिकाणी ऊस पण आहे, कांदा पण आहे. आता तिकडं तर काय आपण केलेलं नाही, कारण का तर हा एक डेमो प्लॉट केलेला आहे की सेंद्रिय पूर्णपणे व आपण रासायनिक खतं न वापरता कांदा कशा पद्धतीने येऊ शकतो. पण तुम्ही रासायनिक खतं वापरणार असाल हरकत नाही, पण शक्यतो कांदा करताना रब्बी हंगामात कांदा करताना जर दोन पिकांचं जर आपल्याला वेळच साधता आली तर निश्चितपणे फायदेशीर ठरते. पुढं चालून कांद्याचं हे जे काही खत आहे हे ऊसाला उपयोगी पडतं आणि ऊसही खूप चांगल्या पद्धतीने येतो. आता इकडचा ऊस त्याच पद्धतीने आपण आणलेला होता, त्यातले कांदे काढून आता ऊस एकदम जबरदस्त आहे. मी तुम्हाला कॅमेरा फिरून दाखवतो. तर सांगण्याचा मुद्दा एकच आहे, एका वेळी जर या पद्धतीने दोन पिकं जर आपण साधली तर खूप चांगल्या पद्धतीने आर्थिक हातभार आपल्या प्रपंचाला लागू शकतो. तर मित्रांनो, कांद्याची लागवड कशी केली पाहिजे आणि उत्पादन आपलं कसं वाढवता आलं पाहिजे या अनुषंगाने जो Agrowon dot com मराठीने जो व्हिडिओ तुमच्यासाठी प्रसारित केला हा जर आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बहुतांश बाबत मित्रांपर्यंत पाठवा. राम राम.